वर्षाचे बारा महिने आणि महिन्याचे तीस दिवस मिळणारी वस्तू म्हणजे बाजारात लिंबू. आता अशी भरपूर प्रमाणात इली, दहा रुपयान एक लिंबू, तरी पण तान बागाक होई म्हण आणून करू गया ना सरबत. आज मी करतोय लिंबाचा सरबत. जीवाक शांतता शीतळाय मिळाक होई तर असा सरबत करा. लिंबा आणायची आणि असो रस काढून ठेवायचो अगोदर, सात आठ एकदम आणायची, याक याक पिळीत खंय रावतलास. आणि त्या रस काढूचो जो भांडा असा त्यांना रस काढायचो, त्याच्यात घालायची निम्मो रस आणि निम्मी साखर आणि किंचितशी मीठ आणि अशी डब्यात एका घालून ना फ्रीजमध्ये ठेवून द्यायची. जेव्हा जेव्हा आपल्याक सरबत तानेक करूचा असा किंवा कोण पाहुणो इलो तर त्याच्यात चार पाच चमचे सरबत घालायचा, सब्जाच्यो बियो घालायचे, थोडं बर्फ घालायचो आणि ढवळून थंडगार सरबत प्यायचा, पाहुण्याक द्यायचा. असा करा, फ्रिजात ठेवा, आवडताला तुमका, पिवा आणि आवडल्या चॅनल सबस्क्राईब.